लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ब्रेकिंग न्यूज -ऐनवेळी दुचाकीस्वार वळाला, त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटली, 37 प्रवासी जखमी. मोठी बातमी आहे लातूर येथून. लातूर ते चाकूर महामार्गावर नांदगाव पाटीजवळ दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटल्याची धक्कादायक घटना आज सोमवारी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास घडली. यात 37 प्रवासी जखमी झाले आहेत. यातील 4 जण गंभीर आहेत. जखमींना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी धाव घेत जखमींना रुग्णालयात पोहोचविण्यासाठी मदत केली आहे. अहमदपूर आगाराची बस लातूरकडे येत असताना चाकूर तालुक्यातील नांदगाव पाटीनजीक दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात ही बस उलटली आहे. घटनेनंतर जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान सर्वोपचार रुग्णालयात नातेवाईकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.